नहीं कर, तीन पुरी ता ला तुभी की शेवटी व्यापाऱ्यांनी जर तीन दिवसापूर्वी मोर्चा काढला असेल आणि त्या मोर्चाला तुम्ही परवानगी द्या नाही दिलं असं तुम्ही म्हणत असाल तर मराठी एकीकरण समितीची जी काही कार्यकर्त्यांनी तुमच्याकडे विनंती केली होती आणि तुम्हाला जर परवानगी द्यायची नव्हती तर तुम्ही नसती दिली तरी चाललं असतं परंतु रात्री बेरात्री कार्यकर्त्यांची धरपकड करून अशा प्रकारे जर एखाद्या राजकीय पक्षाचा अजंठा शहरात चालवण्याचा भूमिका जर तुमच्या माध्यमातून अशी होत असेल तर त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मी शहर करणार सहन करणार नाही शेवटी मी सुद्धा मंत्री आणि आमदार नंतर आहे मराठी आधी आहे आणि आमच्या मराठी एकीकरण समितीची लोक गेले हो, अनेक वर्ष शिवजयंती साजरी करतात मराठी उत्सव साजरे करतात ठीक आहे कुठल्या तरी राजकीय पक्ष त्यामध्ये घुसले असतील मोर्चाच्या माध्यमातून ती गोष्ट नंतरची आहे परंतु मराठी एकीकरण समितीची मंडळी जर काम करत असेल तर त्यांच्या पाठीमागेवर ठामपणे था, उभं राहण्याची भूमिका ही प्रताप सरनाईकची आहे आणि अशा प्रकारे पोलीस आमच्या सगळ्या मराठी बांधवांना रात्री बेरात्री जर घरात घुसून त्यांना उचलत असतील त्यांना आत्महत्या टाकत असतील नोट नोटिसा देत असतील तर प्रताप सरनाईक सहन करणार मी आत्ता राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्या संदर्भात माझी स्पष्टपणे नाराजी व्यक्त करणार आहे जाणीवपूर्वक शहराचं वातावरण बिघडवण्याचा हा प्रकार आहे असा माझा आरोप आहे नाही गृह खात्याचा हस्तक्षेप नाही आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांशी या विषयावर आज बोलतोय परंतु गृह खात्याचं असं कधीच गृह सांगणार नाही की तुम्ही याला अरेस्ट करा त्याला अरेस्ट केला रात्री बेरात्री करा उलट शांतताप्रिय मार्गाने होत असलेल्या आंदोलनवर तुम्ही चिथवण्याचा प्रयत्न करताय असं त्या कारण होतं कारण रात्री बेरात्री तुम्ही खरं गरजच काय पोलीस सक्षम आहेत पोलिसांनी मोर्चा काढू द्यायला पाहिजे होता आणि जर शांतताप्रिय मार्गाने जर तो होत नाही तर निश्चितपणे त्यांनी काढलं त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती पण मोर्चा निघण्यापूर्वी जर तुम्ही कारवाईचं जर बागुलो केला तर ते योग्य नाही आमची तुलना काही काही वेळेस लोक माहिती सरकारची तुलना इंग्रजांच्या बरोबर करायला लागलेले आहेत असं बरोबर नाही आमच्या माहितीचं सरकार अतिशय चांगल्या प्रकारचे काम करत असताना अशी तुलना सामान्य जनतेकडून किंवा मराठी एकीकरण समितीकडून होत असेल तर ते निश्चितपणे योग्य नाही माझं म्हणणं हे मोर्चा काढल्यानंतर तुम्ही करायला पाहिजे ना काय रात्री बेरात्री कोणाला अटक करायची वगैरे गरज होती तुम्हाला सांगा जी ताकद तुम्ही दोन दिवसापासून दाखवताय ती ताकद मोर्चा काढल्यानंतर दाखवायला पाहिजे होती पोलिसांनी आणि मी आधीच सांगितलं की शेवटी मंत्री आणि आमदार मी नंतर आहे मी मराठी आधी आहे आणि मराठी एकीकरण समितीची मोर्चा जर निघत असेल किंवा शांतताप्रिय मार्गाने ते जर कुठलं आंदोलन करत असेल तर प्रताप सरनाई खा नेहमीच त्यांच्याबरोबर राहील शहरा कर्तव्य है कि को दबाने का नहीं देखिए मराठी एकीकरण समिति के लोगों ने मोर्चा के लिए परमिशन मांगी थी पुलिस को उन्होंने परमिशन नहीं दी थी चार दिन पहले कुछ व्यापारियों ने मीरा भाई के एक मोर्चा निकाला था और शांतता प्रिय मार्ग से निकाला था वो मोर्चा यशस्वी हो गया उसके बाद में उन्होंने निवेदन भी दिया वातावरण बहुत ही शांत हो गया था मराठी एकीकरण समिति के जो मोर्चा है उसमें कुछ लोग इन्वॉल्व हुए थे वो भी उसमें पॉलिटिकल पार्टी के नेतागण गए थे मगर कल से जो पुलिस की भूमिका है एक कौन से तो भी पार्टी का एजेंडा ये पुलिस चला रही है क्या ऐसा संदेह हमारे दिल में निर्माण होता है मैं राज्य के मुख्यमंत्री को अभी निवेदन भी दे रहा हूँ कि ऐसा अगर मेरा भयिंदर शहर में चलता रहेगा तो कानून और सुव्यवस्था का अगर बोझबारा उठता रहेगा तो उसके ऊपर ध्यान देना चाहिए मैं पुलिस कमिश्नर से बात की अभी मधुकर पांडे जी से और उनको नाराजगी व्यक्त कर दी कि ये शहर में शांतता प्रिय शहर है ऐसा नहीं होना चाहिए पुलिस की भूमिका जो है ये जो जिस तरह से वो कार्यकर्ताओं को पकड़ रहे हैं नोटिस दे रहे हैं अरेस्ट कर रहे हैं ये गलत है ताकत तभी दिखानी चाहिए तभी कुछ अगर गलत हो उन्होंने अगर मोर्चा निकला और गलत कुछ किया रहेगा तो उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए मगर मोर्चा निकलने से पहले अगर आप गलतियां कर रहे हो तो ये पुलिस की गलती पुलिस राजनीति कर रही है आपके पास है तो ऐसे, तो ऐसे नहीं जरूर मैं राज्य के मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र जी से अभी बात करूंगा कि मुझे नहीं लगता है कि स्टेट से होम डिपार्टमेंट से कुछ भी इंस्ट्रक्शन हमारे लोकल पुलिस को आया ये लोकल लेवल की पुलिस की फेल्यूर है बदलापूर मध्ये भयंकर प्रकार घडलेला आहे स्कूल बसमधन पडली ज्यापैकी दोन मुलांना किरकोळ मार लागल्या तर एक मुलगा गंभीर जखमी आहे परिवहन विभागाचे अधिकारी तिथे उभे होते त्यांना बघून हा माणूस घाबरला आणि म्हणून त्यांनी भरधाव वेगळ्यात गाडी काढले त्यात तीन मुलं ही जखमी झालेली आहेत आपण काय सांगतो या संदर्भात माहिती मला नाही आहे पण मी माहिती घेतो आणि निश्चितपणे सांगतो दुसरा तुम्ही पगाराचा जो मुद्दा उपस्थित केला होता तसं काही होणार नाही सात तारीख जरी असेल तरी माननीय न्यायालयाने दहा तारखेपर्यंत ता, पगार देण्याचं म्हणजे जसं सूचना आहे त्या सूचनेचं पालन होईल आणि लवकरच मी त्या संदर्भात आज वृत्तपत्रांमध्ये बातम्या वाचल्या मी माझ्या अधिकाऱ्यांना आता बोलवलंय आणि आमच्या एसटी कामगारांचा पगार वेळ होईल याची दक्षता परिवहन मंत्री म्हणून दिली